Star Marathi daily news.
Rayat शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसव्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी विद्यालय ते श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, मंचर अशी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांचे ढोलताशा पथक, लेझिम पथक, दांडिया पथक तसेच विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी यांच्यासमवेत शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद या मिरवणुकीत सहभागी झाले होते. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, कर्मवीर भाऊराव पाटलांचा विजय असो, एक दोन तीन चार कर्मवीरांचा जय जयकार ह्या घोषणांनी विद्यार्थ्यांनी सर्व परिसर दुमदुमून टाकला होता. चला तर पाहूयात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मिरवणुकीचे काही दृश्य स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
चालायचे तुला एकटे आहे, तरी लागली वेळ तरीही चालायचे तुला एकटे आहे. जळावेच लागेल तुला, जळावेच लागेल तुला मिटवणे अंधार हा. अशक्य काही नाही, कारण ध्येय आता दूर नाही, कारण ध्येय आता दूर नाही. का करतोस तू विचार त्या झोपलेल्या लोकांचा? का करतोस तू विचार त्या झोपलेल्या लोकांचा? का समजतोस कमजोर तू स्वतःला? आदर दिला तरीही त्या विसरलेल्या नात्यांचा. उठ ना आता, जागा हो, उठ ना आता, जागा हो, तूच तुझ्या स्वप्नांचा धागा हो. अशा थोर व्यक्तीची प्राणज्योत एकोणीस मे एकोणीसशे एकोणसाठ मध्ये मावळली आणि यांना स्वर्गवासी झाले, पण ते आपल्या सर्वांच्या मनात अमर राहिले. आपल्यातल्या इतरां आपल्याला इतरांची मदत करण्याचे गुण रोविले आणि आपल्याला काय करायचे आहे हे जाता जाता ओळींमध्ये सांगून गेले. आपल्याला समाजाच्या मदतीसाठी अहोरात्र झटायचंय, जातीपातीच्या विषयाला एक दिवस मारायचंय, गरीबाला साथ देऊन दुराला वाट द्यायची, कष्टाला दिशा द्यायची, प्रत्येक प्रश्न समजावून घ्यायचा आणि तो ठेवणार नाही. समाजकारणात समाजकारण करायचंय आणि आपल्याला
म्हणून तर मी फोनच नाही उचलणार काय.
पोरांनो, गर्जना द्या जरा, आवाज द्या जरा, आवाज द्या.
स्टार मराठी डेली न्यूज, संपादक सचिन वायाळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.